काय सांगाल आज कसा प्रतिसाद तुम्हाला मिळालेला आहे या ठिकाणी भाजपचा गड तो मागेर आणि जळगाव गड आहे का मी मला माहिती आहे Si, garanto que era o 100. Sou a 3726633. Tiáxi de onde? Tu feche asta. Oh, fechar. Vairo. Eu irei sustener. Awar isso. Eh. हा जिल्हा जळगाव होी नेहरूचा विचारला नेहमी पाशिमा जळगाव आहे राजकारणामध्ये कधी चढ उतार उदाहरणार्थ हा जिल्हा नेहमी काँग्रेसचा विचार असतात एकोणीसशे छप्पन सत्ता साली संयुक्त महाराष्ट्राची चढ झाली त्यावेळी इथे वेगळे निकाल लागले ते एका सगळे काळात गेल्या पाच सात वर्षामध्ये गेल्या पाच सात वर्षामध्ये सा विशेषतः भाजपचं राज्य आल्याच्या नंतर काही जिल्ह्यात बदल झालेत नाही असं नाही पण ही जी माहिती आमच्याकडे आहे ती माहिती निश्चित करणारं राष्ट्रवादी काँग्रेस असो उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखादा पक्ष असो किंवा काँग्रेस पक्ष असो

असं की लोकांचे अपेक्षा असतात अनेक संघटने जे काम करतात त्यांच्या अपेक्षा असतात त्यांच्यात काही चुकीचं नाही आणि संसद स्वभाव थोडा अधिक स्पष्ट आहे आणि त्या अधिक स्पष्टमुळं गायसोबत एक तर वाटतात किंवा तुमच्या सारख्यांना वाचण्याला खाद्य वा मिळत यापेक्षा दुसरं काही भाजपचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन ते म्हणताय की पाच लाख मतांनी आमची दोघे उमेदवार मिळवून येतील आजची गॅरंटी ते देत आहेत तुम्ही कसं बसता गॅरंटी या जिल्ह्यात एकंदर मतदारांची संख्या व्हायची नाही किती आहे मतदारसंघा येतो मतदारसंघात અઠાર લાખ ખર્ચ મસ્તદારા ચુકી કમી થાય અઠાર લાખ આમ દસ કે અનસુર અને शिवसेनेच्या वतीने जे उमेदवार आहेत त्यांचे भवितव्य आणि आमचे उमेदवार ते दोघांचे भवितव्य या निवडणुकीत आम्हाला आशादायक खडसे जे आहेत महत्वाचे निवडणुकीत एकदा खडसेंकडे लागलं होतं आपल्या राष्ट्रवादीकडे फक्त नेते होते आणि आता सध्या ते भाजपच्या वाट्यावरती राष्ट्रवादीची मोठी अडचण झाली असं वाटतंय का

आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत हल्वे एखाद्या व्यक्तीवर करण्याच्या संबंधीची भूमिका या पूर्वी महाराष्ट्रात शेवटी नेतीची हल्ली सुरू आहे आणि त्याच्यातून अनेकांना यासना सहन करा जातं कदाचित ती अवस्था खबांच्या सुद्धा शक्यता नाकारतो आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागले तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत नाही घेण्याची वेळ आई असावी असं माझा समजा अजित पवार साहेबांचा राजीनामा मला माहित नाही विचारावं लागेल मी काही समजण्याचं काम करत नाही કામ કર્યા બાલિકેસૈવા કૉંગ્રેસ પક્ષ રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષ અ किंवा उद्धव खात्यांच्या नेतृत्वाची शिवसेना या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यावरच्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नानं ती योजना आम्ही भरून करू शकतो यासाठी माझ्या मनात शंका नाही महाजन काय बोलतात आणि काय करतात त्याच्यात जे काही भाष्य करू इच्छित नाही त्याच्यात फार अडचणीच असेल ते आणि म्हणून जे काय याच्यावर जास्त भाष्य करू शकत नाही आणि व्यक्तिगत कोणाच्या संबंधीशी माझा उत्तर तुमच्या आज सगळ्या अर्थानं राजकारणामध्ये जेवलेबाजी इन्शुरन्स करण्याचं काम मोदींनी केलं त्याच्या सगळ्या भाषणामध्ये तुझ्या देशाला तुझं कसं नेणार आज प्रश्न कोणते याच्या भाषणेच मी जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी लालबहादूर शास्त्री यांच्या भाषेच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडणुकांच्या सभा ऐकलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये राष्ट्र राष्ट्राचं भविष्य यासंबंधीच्या चर्चा कार्यक्रमाची आसणी हा सब भाषणाचा विषय असायचा आज या ठिकाणी जे मोदी साहेब होतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही वर्ग व्यक्तिगत हल्ली करतात ती काय करणे करतात काँग्रेसचा शेळा देतात माझ्यामध्ये चौकशीच्या व्हायचं आहे आणि वहीम त्यांच्याबद्दल बोलावं लागेल तर आपण मदत केलेली मात्र आता तुमचा